दुपारची वेळ होती. सोम त्याच्या कारने घरी निघाला होता. उन्हाळ्याचे दिवस होते. सोम आणि त्याची बायको शीतल आणि त्यांचा मुलगा आर्यन सकाळी सकाळी बाहेर फिरायला गेले होते. फिरता फिरता दुपार होऊन गेली होती आणि आता घरी निघाले होते ते. पण उन्हाळ्याच्या गरमीमुळे घशाला कोरडही खूप पडली होती. गरमीचा खूपच त्रास होत होता. शीतल सोहमला म्हणाली की काहीतरी थंड किंवा काहीतरी ज्यूस वगैरे काहीतरी मिळते का बघा, घशाला खूपच कोरड पडली आहे. त्याच वेळेस सोहम ज्या रस्त्याने जात होता त्या रस्त्याने त्याला पुढे एका झाडाखाली एक बारा तेरा वर्षाची मुलगी कलिंगड विकताना दिसली. कलिंगड पाहून सोहमने गाडी थांबवली आणि त्या मुलीला विचारले की बाळा, एक कलिंगड किती रुपयाला दिले ग? ती मुलगी सोहमला म्हणाली की अंकल, एक कलिंगड पन्नास रुपयाला मी विकत आहे. पन्नास रुपयाला तुम्हाला कलिंगड मिळेल. सोहमच्या गाडीमध्ये पाठीमागच्या सीटवर बसलेली त्याची बायको शीतल सोहमला म्हणाली की अहो, किती छोटं कलिंगड आहे आणि याला पन्नास रुपये द्यावे लागणार आहेत. ते सोडा, ते खूपच महाग आहे. चला इथून, खूप उशीर होत आहे, घरी आपली मुलगी वाट पाहत आहे. सोहम शीतलला म्हणाला, अगं काय बोलत आहे, छोटे कुठे आहे हे कलिंगड, किती मोठे आहे. मला वाटतं आहे की पाच किलोच्या खाली हे कलिंगड नसणार, त्यामुळे बरोबर ती किंमत लावत आहे. बघ, बाजारात याच कलिंगडाची शंभर दीडशे रुपये किंमत आहे. त्यानंतर शीतल गाडीमधून खाली उतरली आणि म्हणाली की तुम्ही साईडला सरका, मी व्यवस्थित किंमत लावून हिच्याकडून कलिंगड घेते. शीतल त्या मुलीला म्हणाली की तीस रुपयाला देत असशील तर दे, नाहीतर आम्ही इथून जाणार आहोत. ती मुलगी नम्रपणे म्हणाली, आंटी, मीच ते कलिंगड चाळीस रुपयाने खरेदी करून आणलं आहे. असं करा, एक काम करा, तुम्ही मला पंचेचाळीस रुपयाला हे कलिंगड घ्या, याच्यापेक्षा किम कमी किंमत लावून मी देऊ शकणार नाही. शीतल म्हणाली की हे बघ बाळा, खोटं बोलू नकोस, तीस रुपयाला हे कलिंगड बरोबर आहे, तू तीस रुपयाला हे कलिंगड तू दे मला. त्यानंतर तिने गाडीकडे पाहिले. गाडीतून तिचा चार वर्षांचा मुलगा शीतलकडेच पाहत होता. हे पाहून शीतल त्या मुलीला म्हणाली की हे बघ बाळा, हा तुझा भाऊ आहे, त्याच्यासाठी तुला याची किंमत कमी करून द्यावीच लागेल, त्याला हे कलिंगड घ्यायचे मला. मुलीने जेव्हा गाडीमधल्या मुलाला पाहिलं तेव्हा ती खूप खुश झाली. तिने लगेचच हातामध्ये कलिंगड घेतलं आणि गाडीकडे निघाली आणि ती त्या तिने त्या मुलाच्या गालावरून हात फिरवला आणि म्हणाली की आंटी, तुम्ही म्हणालात हा माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ तर खूपच सुंदर आहे. शीतल तिच्या मुलाला म्हणाली की बाळा, या दीदीला हाय कर. त्यानंतर तो मुलगा म्हणाला, हाय दीदी. त्या मुलीने त्या मुलाला गाडीतून बाहेर काढलं आणि प्रेमाने त्याला म्हणाली की दादा, तुझं नाव काय आहे रे? मुलगा आनंदाने म्हणाला की दीदी, माझं नाव आर्यन आहे. मुलाला गाडीतून बाहेर काढलं हे पाहून जरा शीतल अस्वस्थ झाली. ती त्या मुलीला म्हणाली की हे बघ बाळा, त्याला आतमध्ये गाडीमध्ये बसव, त्याची त्याला धुळीपासून ॲलर्जी आहे.
शीतलच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ती मुलगी आर्यनला म्हणाली की, अरे तुझे तर डोळे खूप मोठे मोठे आहेत, गाल पण किती मऊ आहेत, तुला कलिंगड खायचं आहे का? आर्यनने हा म्हणून हा मान हलवली. लगेचच त्या मुलीने ते कलिंगड आर्यनच्या हातात दिले. कलिंगड एवढं मोठं पाच किलोचं होतं, ते कलिंगड त्याला व्यवस्थित घेता आलं नाही. त्यामुळे त्याच्या हातातून ते कलिंगड खाली पडले आणि त्याचे दोन तीन तुकडे झाले. कलिंगड खाली पडून तुटले म्हणून आर्यन रडू लागला. ती मुलगी त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली की, अरे अरे आर्यन दादा, रडू नकोस, मी तुझ्यासाठी दुसरं कलिंगड घेऊन येते. त्यानंतर ती मुलगी पळतच गेली आणि दुसरं कलिंगड घेऊन आली. जोपर्यंत ती मुलगी कलिंगड आणायला गेली तोपर्यंत शीतलने त्या मुलाला गाडीच्या आतमध्ये ठेवून खिडकी बंद केली. पण पुढच्या सीटच्या खिडकीतून पाहून ती मुलगी आर्यनला म्हणाली, हे धर बाळा, हे कलिंगड खूप गोड आहे, हे तुझ्यासाठी मी आणलं आहे. सोम शांतपणे त्या मुलीच्या वागण्याकडे पाहत होता. शीतल त्या मुलीला डोळे दाखवत म्हणाली की, हे बघ मुली, ते जे कलिंगड फुटलं आहे ना त्याचे पैसे मी नाही देणार, कारण ते तुझ्यामुळंच फुटलं आहे. ती मुलगी हसली आणि म्हणाली की, आंटी ते सगळं सोडा हो आणि हे कलिंगड धरा आणि याचेसुद्धा तुम्ही पैसे देऊ नका, कारण हे कलिंगड मी माझ्या भावासाठी देत आहे. तुम्ही या कलिंगडाचे देखील पैसे देऊ नका मला, हे माझ्याकडून माझ्या भावासाठी गिफ्ट म्हणून द्या. त्या मुलीचं बोलणं ऐकून सोहम आणि त्याची बायको आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. सोहम म्हणाला की, नाही बाळा, दोन्ही पण कलिंगडाचे तू पैसे घे. असं म्हणून सोहमने त्याच्या खिशातून शंभर रुपयाची नोट काढली.
त्या मुलीने हाताच्या इशाऱ्याने ते पैसे घेण्यासाठी नकार दिला आणि ती जाऊन तिच्या स्टॉलपाशी जाऊन उभी राहिली. सोहम पण गाडीपासून तिच्यापाशी गेला आणि म्हणाला की, हे धर बाळा, पैसे नाही घेतलं तर तुझं खूप मोठं नुकसान होईल. अंकल, माझी आई म्हणते की जर गोष्ट आपल्या नात्याबद्दल असेल तर त्यामुळे कधीच नुकसान होत नाही. तुम्ही आर्यनला माझा भाऊ आहे असं म्हणालात ना, मला ते ऐकून खूप छान वाटलं. माझा पण एक भाऊ होता. पण सोहम पण सोहम म्हणाला, काय पण काय बाळा, तुझा भाऊ कुठे आहे? ती मुलगी म्हणाली की, जेव्हा माझा भाऊ दोन वर्षांचा होता तेव्हा त्याला भरपूर ताप आला होता. रात्रभर तो तापात फणफणत होता. तापामुळे त्याला खूप त्रास होत होता. तो काही खात देखील नव्हता. आम्हाला काय करावं ते सुचत नव्हतं. आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो, पण डॉक्टरांनी औषधं दिलं, पण ताप काही त्याचा उतरला नव्हता आणि तापामुळे तो काही खायलाही तयार नव्हता. त्याच्या पोटात दोन दिवसापासून अन्नाचा कण देखील गेलेला नव्हता. त्यामुळे त्याच्या त्याच्या शरीरात विकनेसपणा खूप आला होता. दुसऱ्या दिवशी मग सकाळी सकाळी माझी आई त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालली होती, पण त्याला दवाखान्यात नेल्यानंतर तो बेशुद्ध पडला आणि बेशुद्ध पडला तो पुन्हा शुद्धीवर आलाच नाही. तो आम्हाला सोडून देवाघरी निघून गेला. तेव्हापासून माझा भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून निघून गेला होता.
मला माझ्या भावाबद्दल खूपच अस्मिता वाटते, प्रेम वाटत होतं, कारण माझा भाऊ मला एकटीला सोडून निघून गेला होता. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. मला माझ्या भावाची खूप आठवण येते. तो जाण्याआधीच एक वर्षाआधीच माझे वडील पण असेच अचानक आम्हाला कायमचे सोडून गेले. शीतल पण गाडीत बसून तिचं बोलणं ऐकत होती. ते बोलणं ऐकल्यानंतर ती गाडीतून बाहेर आली आणि तिने त्या लहान मुलीला घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, बाळा, तुझ्या आयुष्यात तर खूपच वाईट गोष्ट घडली आहे, म्हणूनच तू हे कलिंगड फुकट फुकट किंवा माझ्या आर्यनला दिलंस. बाळा बाळा इथून पुढे आर्यन तुझा भाऊ म्हणूनच ओळखला जाईल. तू राहतेस कुठे? तुझं घर कुठे आहे? आम्हाला वेळ जेव्हा मिळेल ना तेव्हा तुला भेटायला, माझ्या आर्यनला तुझ्यासाठी भेटायला मी नक्कीच घेऊन येत जाईल. पण बाळा, तुझे हे कलिंगडाचे तू पैसे घे. मुलीने पैसे घेण्यासाठी नकार दिला. त्यानंतर शीतल गाडीतून तिच्या बॅगमधून एक ड्रेस घेऊन आली, जो ड्रेस तिने तिच्या मुलीसाठी पाच हजार रुपयांचा खरेदी करून आणला होता. शीतल त्या मुलीला म्हणाली की जर तू आर्यनला तुझा भाऊ मानला आहे तर मी पण तुझी आई झाली ना गं, तर मग मी देत आहे ते प्रेमाने घे. त्या मुलीने हात पुढे केले नाहीत म्हणून शीतलने तो ड्रेस तिच्या मांडीवर ठेवला आणि म्हणाली की घे बाळा हा ड्रेस, तू हा ड्रेस तू जेव्हा घालशील ना तेव्हा तुला आमच्या सगळ्यांची आठवण येईल, आर्यनची आठवण येईल. त्यानंतर सोम शीतल गाडीमध्ये जाऊन बसले. सोमने गाडी स्टार्ट केली आणि त्या मुलीला बाय म्हणून तिथून निघून गेले. सोम गाडी चालवत विचार करू लागला की भावना पण किती मौल्यवान असतात ना. त्याची बायको काही वेळापूर्वी तीस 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 ते चाळीस रुपयासाठी त्या मुलीसोबत भांडत होती, पण तिच्या भावना जेव्हा तिने ऐकल्या, तिच्या भावाबद्दलचं तिच्या घरची परिस्थिती जेव्हा तिने ऐकली तेव्हा पाच हजाराचा ड्रेस ती असाच तिला देऊन आली. अचानक त्या मुलीचं काही महत्त्वाचं बोलणं सोहमला आठवलं. ती मुलगी म्हणाली होती की जर आपल्या नात्यात जर पैसा खर्च झाला तर त्याचं कधीच नुकसान होत नाही. त्याला समजलं की
तो आणि त्याचा मोठा भाऊ जमिनीसाठी अजूनही भांडत आहेत आणि कोर्टमध्ये केस पण केलेली आहे. नात्यामध्ये पैसा महत्त्वाचा नसतो हे त्या मुलीने त्याला नीट समजावले होते. त्याने त्याच्या मोठ्या भावाला त्याच वेळेस लगेच फोन केला आणि म्हणाला की हाय दादा, मी सोहम बोलत आहे. त्याचा भाऊ तिकडून म्हणाला की हो बोल सोहम, फोन कसा काय केलास? सोहम म्हणाला की दादा,
आपल्या गावाकडची जमीन आहे ना, ती तुलाच राहू दे. ती जमीन मला नको आहे आणि गावाकडचं घर पण तुलाच घे. माझ्यासाठी माझा हा छोटा फ्लॅट आहे, बस आहे माझ्यासाठी. आणि मी कोर्टमध्ये जी तुझ्याविरुद्ध जी केस लावली आहे ती पण मी मागे घेणार आहे. काही वेळ तिकडून सोम काहीच आवाज आला नाही. त्याच्या मोठ्या भावाचा काहीच प्रत्युत्तर आलं नाही. त्याचा मोठा भाऊ सोमला नंतर म्हणाला की अरे अरे सोम, असं केल्यावर तुझं खूप नुकसान होईल. सोम म्हणाला की दादा, आज मला कळालं आहे की नात्यामध्ये पैसा बघायचा नसतो. आपली नाती असतात आणि मी नातंच टिकवणार आहे. नातं टिकवल्यावर कधीच यातून नुकसान होत नाही. त्याचं बोलणं ऐकून तिकडून त्याला त्याच्या भावाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. सोम त्याच्या भावाला म्हणाला की दादा दादा तू का रडत आहेस? त्याचा मोठा भाऊ म्हणाला की जर एवढ्याच प्रेमाने तू आधी बोलला असतास तर मी तुझ्या नावावर सगळं करून टाकलं असतं. सोम, तू गावाकडे निघून ये. आपण बोलून बसून दोघे पण समान वाटणी करू. एवढ्या वर्षापासून नात्यामध्ये आलेली कटुता दोन गोड शब्दाने फुंकर मारल्यासारखी निघून गेली होती. जे भाऊ एक इंच जमिनीसाठी भांडत होते ते आता आनंदाने सगळी जमीन एकमेकांसाठी देण्यासाठी तयार झाले होते. मित्रांनो, खरंच आहे, कधी कधी छोटी मुलंसुद्धा आपल्याला खूप काही शिकवून जातात. जसं त्या छोट्या मुलीच्या वागणुकीमुळे सोमच्या वागण्यात एका क्षणात बदल झाला होता. पण आजकालच्या कलियुगात मात्र नात्यापेक्षा पैशाला जास्त महत्त्व दिलं जातं आणि पैशांसाठी नाती तोडली जातात, नात्यांना दगा दिला जातो. चुकून अशी काही माणसं भेटतात जी पैशापेक्षा नात्यांना महत्त्व जास्त देतात, जसं सोहमने दिलं होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, नाती जास्त महत्त्वाची की पैसा जास्त महत्त्वाचा? कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.